कुची गावामध्ये बेकरी पेटवून लाखो रुपयांचे नुकसान. तासगाव नगर परिषदेच्या अग्निशमन गाडीने आग आटोक्यात आणली. कवठे महांकाळ नगरपंचायतीची अग्निशमन विभागाची गाडी असून अडचण नसून खोळंबा. कुची तालुका कवठे महांकाळ येथील कुची ते घाटनांद्रे रस्त्यालगत असणाऱ्या आरव बेकरीमध्ये पहाटेच्या सुमारास शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीत अंदाजे 10 ते 12 लाख रुपयांचे नुकसान झालेले आहे. तासगाव नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाच्या गाडीने तातडीने घटनास्थळी येऊन आग विझवली. सदरची घटना सकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. कुची गावामध्ये पांडुरंग पाटील हे गेली 5 ते 6 वर्षे बेकरी व्यवसाय करीत आहेत. आज सकाळी 5 ते 5:30 वाजण्याच्या सुमारास बेकरी लगतच असणाऱ्या शेजारी राहणाऱ्या इमारतीमधील बेकरीमधून धूर मोठ्या प्रमाणावर येत असल्याचे त्यांना जाणवले. बेकरीमध्ये मोठ्या प्रमाणावर आग लागली आहे याबाबतची कल्पना पांडुरंग पाटील व त्यांच्या कुटुंबियांना तत्काळ सांगितली. गावातील काही प्रमुख नागरिकांनी बेकरीला आग लागली आहे असे समजताच कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या अग्निशमन गाडीसाठी संपर्क केला असता नगरपंचायतीच्या काही संबंधितांनी अग्निशमन गाडीला ब्रेक लागत नाही, गाडी चालू होत नाही अशी विविध कारणे सांगितली असे नागरिक सांगतात. कवठे महांकाळ नगरपंचायतीची अग्निशमन विभागाची गाडी येणार नसल्याचे समजताच काही ग्रामस्थांनी आमदार सुमनताई आर.आर. आबा पाटील, युवा नेते रोहित पाटील यांच्या सुईसहायकांना संपर्क करून तासगाव नगर परिषदेची अग्निशमन विभागाची गाडी पाठवून द्या, त्यांना संपर्क करा असे सांगितल्याने तातडीने तासगाव नगर परिषदेला संपर्क करून अग्निशमन विभागाची गाडी तासगावमधून येऊन अवघ्या काही वेळामध्ये आग आटोक्यात आणण्याचे काम अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केले. आरव बेकरीमध्ये फर्निचर व इतर साहित्यांचं सुमारे 10 ते 12 लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचे पांडुरंग पाटील सांगतात. सकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडलेली घटना नागरिक संतप्तपणे सांगतात. सकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास कवठे महांकाळ अग्निशमन विभागाला नागरिकांनी संपर्क साधला होता. तासगाव नगर परिषदेच्या अग्निशमन गाडीला नंतर संपर्क करून देखील तासगाव नगर परिषदेची गाडी सर्वात अगोदर पोहोचली व आग नियंत्रणात आणली. त्यानंतर कवठे महांकाळ नगरपंचायतीची गाडी पोहोचली व घटनास्थळी नगरपंचायतीची गाडी पोहोचल्यानंतर गाडी चालू होईना, आग नियंत्रणात आणण्यासाठी पाणी मारण्याची मशीन सुरू होईना, बॅटरी खराब झालेली अशी अवस्था कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या नव्या कोऱ्या गाडीची झालेली होती. कवठे महांकाळ नगरपंचायत अग्निशमन विभागाचा कर आकारते. नागरिकांना भुर्दंड तर आहेच, परंतु सुविधा मात्र काहीच नाही. अग्निशमन विभागाच्या गाडीवर प्रशिक्षित कर्मचारी नेमणे, प्रशिक्षित चालक नेमणे, त्यांचा कर्मचारी वर्ग भरणे याची पूर्तता नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी अद्याप केलेली नाही. याबाबत मात्र कुची गावातील नागरिकांनी नगरपंचायतीच्या कारभाराबाबत वाभाडे काढले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
6 वाजता, 6, 6:15 वाजता फोन केला होता अग्निशामकला. त्यानंतर यांचा निरोप आला की गाडीचा ब्रेक फेल आहे आणि गाडी येऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही परत तासगाव डिपार्टमेंटला फोन करून तासगावची गाडी बोलवून घेतली. ती गाडी एका अर्ध्याभर तासात आली इथं. परत पोलीस स्टेशनला पण फोन केला. पोलीस स्टेशनची गाडी ह्याच्या कवठेमहांकाळ अग्निशामकपाशी जाऊन त्यांनी पण सांगितले की ब्रेक फेल आहे, गाडी येणार नाही. त्यामुळे परत पुढे परत तासगावला फोन केला तरी गाडी त्यावर आली. त्यानंतर अर्ध्या तासानंतर यांची गाडी आलेली आहे. म्हणजे तासगावची गाडी यायच्या आधी 2 मिनिटं यांची गाडी आलेली आहे.
इथे येऊन गाडी बंद पडली काही?
हा, येऊन म्हणजे त्यांना चालू करायची सिस्टीम कळना आणि ड्रायव्हर नाही, ट्रॅक्टर ड्रायव्हर पाठवलाय त्यांनी. म्हणजे नगरपंचायत आणि गाडी
गाडी ब्रेक फेल असताना सुद्धा इथं आली कशी काही? गाडी ब्रेक फेल असं हाय म्हणते ती, मग गाडी आली कशी इथं पातूर? ते पण विषय आहे ना त्याच्यात.
एकतर एकही कर्मचारी त्याच्यावर काम करणारा नाही. ट्रॅक्टर ड्रायव्हर, सफाई कामगार असे गाडी संघ पाठवलेली माणसं आहेत.
फायर करायचं कळलं नाही.
हा.